आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. त्या जागेवर ताबा मिळवायचा प्रयत्न झाला का? पुण्यातील वादग्रस्त जमिनीवर ताबा मिळवायचा प्रयत्न झाला का? या झी चोवीस तासच्या प्रश्नावर अजित पवारांनी शाब्दिक कोटी करत वेळ मारून नेली. पार्थशी चर्चा करणार. अजित पवार मुंबईला गेल्यानंतर पार्थ पवार यांच्याशी चर्चा करून त्यांना योग्य सल्ला देणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलं. झी चोवीस तासच्या पत्रकारांचं कौतुक. पुणे जमीन गैरव्यवहार उघड करणाऱ्या झी चोवीस तास चॅनलचं अजित पवारांनी कौतुक केलं आणि अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी उपाययोजना सुरू केल्याचं सांगितलं. पुणे जमीन व्यवहार रद्द. अजित पवार मुंबईतील पत्रकार परिषदेत अजित पवारांनी पुणे जमीन व्यवहार रद्द झाल्याची घोषणा केली. मात्र प्रत्यक्षात चौकशी प्रक्रिया सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबरपासून. संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू यांनी माहिती दिली की अधिवेशन एक ते एकोणीस डिसेंबर दरम्यान पार पडणार असून लोकशाही मजबूत करणारे ठरणार आहे. शिवसेना ठाकरे गट कडून चाळीस स्टार प्रचारक जाहीर. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यासह चाळीस नेत्यांची यादी राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आली आहे. अजित पवार सातारा दौऱ्यावर. उपमुख्यमंत्री अजित पवार हे रहिमतपूर येथे रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजता शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या प्रवेश कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. राज ठाकरे यांची महत्त्वाची बैठक. मनसेचे मुंबई अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर शहर अध्यक्ष यांची बैठक उद्या सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ येथे होणार असून आगामी निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा होईल. मविआची बैठक. शरद पवार मनसेबाबत निर्णय एकत्र बसून घेतला जाईल. आमचे निर्णय सामूहिक असतील असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार म्हणाले. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.